आदरणीय मंच, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. मी श्वेता चांदू सूर्यवंशी, विदर्भातील सुप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण चिखलदरा येथील निवासी अंध विद्यालय चिखलदरा येथे इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे सखी ग. कवितेचे कवित्री प्रियंका रोठे. चल एकदा पुन्हा अनोळखी होऊया, चल एकदा पुन्हा अनोळखी होऊया, पुन्हा नव्यानं ये स्वतःलाच गवसूया, पुन्हा नव्यानं ये स्वतःलाच गवसूया. हरवलेला आत्मविश्वास चल पुन्हा साधूया, हरवलेला आत्मविश्वास चल पुन्हा साधूया. विझलेल्या आगीला त्या पुन्हा धगधगत ठेवूया, विझलेल्या आगीला त्या पुन्हा धगधगत ठेवूया. चल शोधूया अस्तित्व स्वतःचे, महत्व स्वतःचे पारखूया. चल शोधूया अस्तित्व स्वतःचे, महत्व स्वतःचे पारखूया. निखाऱ्यांची पायघडी आता चल पुष्पमालेत बदलूया, निखाऱ्यांची पायघडी आता चल पुष्पमालेत बदलूया. उपभोगाची वस्तू नाही ना मिळकतीचे साधन, उपभोगाची वस्तू नाही ना मिळकतीचे साधन. ना कुणाची दासी तू जप स्त्रीत्वाचे आंदण, ना कुणाची दासी तू जप स्त्रीत्वाचे आंदण. मुक्त स्वच्छंदी आनंदी हो, मोकळा श्वास घे भरून उरात. मुक्त स्वच्छंदी आनंदी हो, मोकळा श्वास घे भरून उरात. आता शोध घे तिचाच जिला दडवलंस खोल मनात, आता शोध घे तिचाच जिला दडवलंस खोल मनात. उमेद हीच खरी शिदोरी, तुझीच तू ग सखी खरी. उमेद हीच खरी शिदोरी, तुझीच तू ग सखी खरी. बळ यावे वाटे पंखात तर कर तयारी पुन्हा जोमात, बळ यावे वाटे पंखात तर कर तयारी पुन्हा जोमात. काय पिशा तुला पाडणार, हिम्मतच जगात तुला ताडणार. काय पिशा तुला पाडणार, हिम्मतच जगात तुला ताडणार. कितीही घाव झाले जरी आता पुन्हा न डगमगणार, कितीही घाव झाले जरी आता पुन्हा न डगमगणार. तुझ्या मनाशी खेळण्याचा ना कुणाला अधिकार, तुझ्या मनाशी खेळण्याचा ना कुणाला अधिकार. ठामपणे नाही बोलण्याचा कर आज मनाशी निर्धार, ठामपणे नाही बोलण्याचा कर आज मनाशी निर्धार. प्रिय सखी ग ठेव हे सदैव ध्यानात, प्रिय सखी ग ठेव हे सदैव ध्यानात. प्रेम द्यावे ज्यांना आदर मिळावा त्या बदल्यात, प्रेम द्यावे ज्यांना आदर मिळावा त्या बदल्यात. नाहीच ठेवला त्यांनी तो तरी ठेव तुझ्या पदरात, नाहीच ठेवला त्यांनी तो तरीही ठेव तुझ्या पदरात. आत्म्याचा अभंगपणा आहे तुझ्याच हातात, आहे तुझ्याच हातात, आहे तुझ्याच हातात. धन्यवाद.